या सरकारचं करायचं काय? नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हिट अँड रन नवीन कायदा रद्द करावा तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ता सुरक्षा योजना त्वरित लागू करावी या मागण्यासाठी पूर्णा जय संघर्ष वाहनचालक आणि मालक संघटनेतर्फे ताडकळस टी पॉइंट येथे भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय हळनोर यांनी वाहनचालक आणि मालक यांच्या भावना तीव्र शब्दात व्यक्त करून हा कायदा का रद्द करण्याची आवश्यकता आहे त्याबद्दल माहिती दिली.
अपघात करून जर ड्रायव्हर पळून गेला तर त्याच्यासाठी हा कायदा लागू होतोय, परंतु जो ड्रायव्हर प्रामाणिक आहे, नशेमध्ये गाडी चालवत नाही, ज्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, त्याला पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसाचं संरक्षण घेता येत आहे. परंतु जे हे 7 लाख रुपये पोलीस प्रशासन तुम्हाला संरक्षण देईन, पंचनाम्यामध्ये तसा तुमचा उल्लेख पण करीन आणि ही या कायद्यामध्ये तुम्हाला शिथिलताही मिळेल. परंतु जे बडे बापाच्या बिघडेल अवलादी आहे, जे बापाच्या जीवावर दारू पिऊन लोकांना ठोकर मारता, पळून जाता, पळून जायचं कारण हे की मेडिकलमध्ये ते पिलेले.
शासनाने आपल्यावरती जबरदस्तीने लादलेला एक कायदा आहे. या कायद्याच्या मध्ये जो कोणी ड्रायव्हर
यावेळी केंद्र सरकारचा हा कायदा रद्द करावा यासाठी मोठी घोषणाबाजी करण्यात आली. जवळपास एक तास हे रास्ता रोको आंदोलन सुरू होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे यांच्या सूचनेनुसार रोखलेल्या वाहनांना रस्ता मोकळा करण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बायस, महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल पुंडगे, पूर्णा तालुका अध्यक्ष केरबा लोखंडे यांच्यासह वाहनचालक, मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.